नमस्कार, आपण पाहत आहात D nine news. Jalna जिल्ह्याच्या भोकरदन तालुक्यातील पारध येथील प्राथमिक आरोग्य उपकेंद्रामध्ये नुकतेच महिलांसाठी एका भव्य आरोग्य तपासणी शिबिराचे यशस्वी आयोजन करण्यात आले. सप्टेंबर सतरा ते दोन ऑक्टोबर या कालावधीत चाललेल्या स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानांतर्गत हे विशेष शिबिर घेण्यात आले. समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर रेश्मा चौधरी यांनी दिलेल्या माहितीनुसार या शिबिराचा मुख्य उद्देश हा होता की गरोदर माता आणि प्रसूतीनंतरच्या माता म्हणजेच एएनसी आणि पीएनसी मातांना आरोग्य सेवांपासून वंचित राहू नये. कुटुंबाचा कणा असलेल्या स्त्रीचे आरोग्य चांगले राहिल्यास संपूर्ण परिवार स्वस्थ राहतो, याच विचाराने प्रेरित होऊन हे अभियान राबवण्यात आले. पारध येथील या शिबिराला महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. दुपारपर्यंत एकशे वीसहून अधिक महिला रुग्णांची तपासणी करण्यात आली. विशेष म्हणजे महिलांना दर्जेदार सेवा मिळावी यासाठी बाहेरून तज्ज्ञ डॉक्टर्सना बोलावण्यात आले होते. आरोग्य तपासणीसोबतच शिबिराचे आणखी एक महत्त्वाचे वैशिष्ट्य ठरले ते म्हणजे किशोरवयीन मुलींसाठीचे सत्र. या मुलींना चाटे मॅडम यांनी योगाचे विशेष प्रशिक्षण दिले. या वयोगटात आढळणाऱ्या गायनिक समस्या, थकवा किंवा चक्कर येणे यांसारख्या समस्यांवर त्यांना समुपदेशन करून योग्य औषधोपचारही पुरवण्यात आले. याशिवाय लहान मुलांचे नियमित लसीकरण देखील याच ठिकाणी करण्यात आले. थोडक्यात काय तर स्वस्थ नारी म्हणजेच सशक्त परिवार या ब्रीदवाक्याला बळ देणारा हा उपक्रम पारध येथे यशस्वीरित्या पार पडला.
आता आपण सतरा तारखेपासून सतरा सप्टेंबर पासून आपण जवळजवळ दोन ऑक्टोबर पर्यंत स्वस्थ नारी सशक्त परिवार अंतर्गत आपण महिलांची तपासणी करतो. याच्यामध्ये काय होतं की दरवेळेला आपण बाकी सगळ्यांची तपासणी होते, पण जे एएनसी आहेत, पीएनसी आहेत, म्हणजे डिलिव्हरी झालेली आहेत किंवा जे गरोदर माता आहेत, तर ह्या कुठेतरी वंचित होतात. तर आपण त्यांच्यावरती भर दिलेले आहे, कारण का पूर्ण कुटुंबाचा केंद्रबिंदू जर म्हटलं आपण तर एक स्त्री असते. ती जर व्यवस्थित असेल, तिचं आरोग्य जर चांगलं असेल तर पूर्ण कुटुंबाची ती काळजी घेऊ शकते. तर त्याच्यासाठी आपण हे पंधरा ते वीस दिवस आपण त्यांची तपासणी करतो. आता आपण पारधमध्ये जे आपण आज कॅम्प ठेवलेले आहे, तर बाहेरून आपण बालरोग तज्ज्ञ बोलवलेले, स्त्रीरोग तज्ज्ञ बोलवलेले, वाळसांगीचे जे आपले पीएचसीचे जे मेडिकल ऑफिसर आहेत ते आहेत. त्याच्यासोबत आपण जे रक्त लघवी तपासणीचे जे आहेत तर आपण लॅब टेक्निशियन सुद्धा बोलवलेले आहे. तर त्या अंतर्गत आपण सध्या तपासणी चालू आहे. तर सकाळपासून जवळजवळ आपण शंभर एक पेशंटची तपासणी केलेली आहे. त्याचप्रमाणे किशोरवयीन मुलींना सुद्धा आपण बोलून त्यांना योगा योगाचं प्रशिक्षण दिलेलं आहे. आणि जे किशोरवयीन मुलींमध्ये बाकीचे जे गायनेक प्रॉब्लेम आहेत किंवा दुसरे प्रॉब्लेम आहेत, चक्कर येणं वगैरे, आर के एस के प्रॉब्लेम, ते काही प्रॉब्लेम असतील तर ते सॉल्व्ह करून आपण त्यांना जे काही मेडिसिन वगैरे आपण त्यांना प्रोव्हाइड करू लागलेलो आहे. लहान मुलांचं लसीकरण सुद्धा याच्यामध्ये घेतलं आहे. सध्या एकशे वीस पेशंट तरी झालेले आहेत सकाळपासून पूर्ण. पूर्ण.
या आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा D nine news.